विश्रामबाग आणि संजयनगरमधील पार्किंगमध्ये लावलेल्या मोटारसायकल चोरणाऱ्या चार चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केले. चौघांकडून चोरीतील दोन मोटारसायकल जप्त केल्या आहेत. विश्रामबाग आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई केली. इम्रान अल्लाबक्ष शेख वयवर्ष पस्तीस राहणार मांजरी तालुका चिक्कोडी जिल्हा बेळगाव, सरफराज शहानवाज शेख राहणार डीमार्टजवळ SANGLI, सागर धनाजी लोखंडे वयवर्ष चौतीस संपत चौक माधवनगर आणि राज दराप्पा यादव वयवर्ष चोवीस राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विश्रामबाग परिसरातील दगडे हायस्कूलजवळ राहणाऱ्या सुहास मदिहळ्ळी यांची मोटरसायकल चोरीला गेली होती. याबाबत त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मोटरसायकल चोरीचा तपास गुन्हे प्रकटीकरण शाखेचे करत पथक करत असताना पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी दोघेजण शहरातील काळी खानजवळ असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ थांबले आहेत आणि त्यानुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावला असता संशयित शेख या ठिकाणी उभे असलेले दिसले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ असलेल्या मोटारसायकलबाबत अधिक कसून चौकशी केली असता सदरची मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. यावेळी संशयित सरफराज शेख हा त्या ठिकाणाहून पळून गेला. त्यालाही पकडून अटक करण्यात आली. दुसरीकडे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील सोमनाथ पतंगे आणि अजय बेंद्रे यांना संशय सागर लोखंडे हा चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी अहिल्यादेवी होळकर चौक येथे आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन लोखंडे आणि यादव या दोघांना ताब्यात घेतलंय आणि त्यांच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केली असता त्यांनी शांतिनिकेतनच्या कॉलेज परिसरातून सदरची मोपेड दुचाकी चोरल्याचं सांगितलं. यावेळी त्यांच्याकडून सदरची दुचाकी जप्त करत त्याला संजयनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. Bureau report S B N Marathi, Vishrambag.